नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माजी आमदार प्रशांतराव परिचारक पंढरपूरचे मातब्बर नेते मानले जातात, परंतु मागील 10 वर्षामध्ये अनेक संस्था असूनही त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. अशातच त्यांनी राष्ट्रवादी सोडत सत्ता असणाऱ्या प्रवाहाच्या दिशेने म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र तिथेही 2 वेळा त्यांना अपयश आलं. कारण होतं कार्याची लोकप्रियता असणारे स्वर्गीय आमदार भारतनाना भालके आणि भाजपच्या मागे न जाणारा मराठा, मुस्लिम आणि दलित मतदार. आपण आज चर्चा करणार आहोत की प्रशांतराव परिचारक यांना भाजपने यंदाच्या विधान परिषदेवर त्यांची उमेदवारी डावलली, त्यामुळे भाजपने दिलेला शब्द फिरवल्याचं बोललं जातं. त्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यातून मोठा संताप व्यक्त होताना दिसतोय. यामधूनच प्रशांतराव परिचारक यांनीही खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखे धाडस करून विधानसभा लढवावी असे मत कार्यकर्त्यातून व्यक्त होत आहे. झालेल्या बैठकीत सामान्य कार्यकर्त्यातून असे मत व्यक्त केले जाते, परंतु परिचारकांना भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये जाणे एवढे सोपे आहे का? तर याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचा जर आपण विचार केला तर यंदाची निवडणूक ही बंडखोरी, गटतट आणि कुरघोड्याची होणार हे नक्की. प्रशांतराव परिचारक यांच्या राजकीय मार्गामध्ये अडचणीचा जर विचार केला तर पोटनिवडणुकीत विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना परिचारक यांनीच निवडून आणले, परंतु आमदार समाधान आवताडे यांची भाजपमध्ये वाढलेली राजकीय ताकद पाहता स्टँडिंग आमदार म्हणून त्यांनाच उमेदवारी मिळू शकेल असा राजकीय जाणकारांचा अंदाज आहे. त्यामुळे भाजपमध्ये राहून प्रशांतराव परिचारकांना पुन्हा वनवासच मिळणार का? त्याचबरोबर होणाऱ्या विधान परिषदेसाठी देखील त्यांना भाजपने डावलले. त्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांची झालेल्या बैठकीत प्रशांत मालकांनी पुन्हा हाती तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासारखे धाडस करावे, नाही तर अपक्ष लढावे असे मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं. प्रशांतराव परिचारकांना राष्ट्रवादीमध्ये देखील अनेक अडचणी आहेत. त्या म्हणजे विठ्ठलचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी देखील विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जय्यत तयारी केल्याचं दिसतंय, तर त्यांच्या डोक्यावर अगोदरच शरद पवारांचा हात आहे. तसेच परिचारकांना अपक्ष देखील निवडणूक लढवणं कठीण आहे. त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये मराठा समाजातील मतदारांची संख्या देखील मोठी आहे, त्याचा विचार करणं देखील महत्त्वाचं मानलं जातं.
आणि हा मतदार शरद पवारांच्या पाठीमागे जाणारा आहे. त्यामुळे प्रशांतराव परिचारकांना एवढ्या सहजासहजी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश देखील मिळेल असे वाटत नाही. पण राजकारणात कधी काय घडेल याचा नेम नसतो. आजचे शत्रू उद्या मित्र बनतात, कारण राजकारणात काहीच स्थिर नसतं. तर राजकारण अवकाळी पावसाप्रमाणे कुठेही कधीही पडू शकतो, त्यालाच राजकारण म्हणतात.